जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा. माढा लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांना जाहीर पाठिंबा. माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांच्या तुतारी हाती घेतलेल्या माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपलेच माननीय बाबू तात्या सुर्वे, माजी सरपंच मोडनिंब, माननीय विलासतात्या गायकवाड, माजी व्हाईस चेअरमन आणि भीमाशक्ती वीट कारखानदार मोडनिंब, माननीय राजेश सुरेश निंबाळकर, लग्नपत्रिका, लेटरपॅड डिझाईन, बॅनर, गुरुदत्त ऑफसेटचे मालक, मोडनिंब.